Hi everyone, welcome back to my YouTube channel. आजच्या व्हिडिओत आपण असे पाच शब्द बघणार आहोत जे तुम्ही रोजच्या इंग्रजी बोलण्यात यूज करता आणि ते खूप सोपे आहेत. ते शब्द कोणते आहेत? What, when, where, why, how. तर हे आपण कधी यूज करतो? आपण हे कधी यूज करतो? माहिती मिळवण्यासाठी जेव्हा आपण प्रश्न विचारतो किंवा रोजच्या संभाषणात what, when, where, why, how हे प्रश्नवाचक शब्द खूप वापरले जातात. हे शब्द वापरून आपण स्पष्टपणे प्रश्न विचारू शकतो. ठीक आहे, तर आपण स्टार्ट करूया What पासून. What म्हणजे काय? काय. बघा, What म्हणजे काय हे तर तुम्ही अगदी इझीपणे बोलू शकता. सो आपण कधी यूज करतो? एखादी गोष्ट, वस्तू, कृती किंवा माहिती विचारण्यासाठी आपण व्हॉटचा उपयोग करतो. म्हणजे What is used to ask about things, objects, action or information. For example, आपण एक्झाम्पल बघितल्याशिवाय तुम्हाला कसं कळणार? तर आपण एक्झाम्पल पण बघूया. तर तुम्हाला विचारायचं की तुमचे नाव काय आहे? तर सिम्पल आहे, What is your name? हे तर तुम्हाला येतच असेल. आता बघूया नेक्स्ट, तुम्ही आता काय करत आहात? What are you doing now? What are you doing now? तुम्हाला काय खायचे आहे? What do you want to eat? Easy आहे. What do you want to eat? काल काय घडले? What happened yesterday? तुम्हाला विचारायचं की काल काय घडलं, तर तुम्ही इंग्लिश मधून कसं विचारणार? What happened yesterday? ठीक आहे, तर आता आपण बघूया When. सो When हा शब्द आपण कधी विचारतो? जेव्हा वेळ, दिवस किंवा तारीख विचारण्यासाठी आपण When use करतो. When is used to ask about time, date or a day. ठीक आहे, एक्झाम्पल, आता तुम्ही काय म्हणणार? तुम्ही घरी केव्हा येणार आहात असं बोलायचंय तुम्हाला, तर काय म्हणणार? When will you come home? When will you come home? Next, तुमचा वाढदिवस केव्हा आहे? When is your birthday? वर्ग केव्हा सुरू होतो? When does the class start? तुम्ही त्याला केव्हा भेटलात? When did you meet him? Easy आहे हे तर. एक्झाम्पल तुम्ही डेली लाईफ मध्ये बोलता, त्यामुळे तुम्ही कसं म्हणणार? When will you come home? When is your birthday? When does the class start? When did you meet him? तुम्ही त्याला केव्हा भेटलात? When did you meet him? असं तुम्ही एक अगदी सोप्या पद्धतीनं इंग्लिश बोलू शकता.
आता बघूया वेअर. वेअर म्हणजे कुठे. तर वेअर कधी आपण यूज करतो? जेव्हा ठिकाण किंवा जागा विचारायची असेल तर आपण वेअर यूज करतो. To ask about place or location. तर एखाद्याला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही कुठे राहता, तर तुम्ही कसं विचारणार? Where did do you live? Where do you live? आता विचारायचंय माझा मोबाईल कुठे आहे? घरी आहात तुम्ही आणि तुम्हाला तुमचा मोबाईल सापडत नाहीये, तर तुम्ही काय म्हणणार? माझा मोबाईल कुठे आहे? Where is my mobile? असं विचारणार तुम्ही. तुम्ही कुठे जात आहात? Where are you going? Where are you going? हा ड्रेस तुम्ही कुठून घेतला? Where did you buy this dress? Where did you buy this dress? Next बघूया Why. तर Why कधी यूज करतो? कारण विचारण्यासाठी आपण Why यूज करतो. To ask about reason. तुम्हाला जेव्हा रिझन विचारायचं एखाद्याला तेव्हा तुम्ही Why यूज करता. फॉर एक्झाम्पल, आज तुम्ही उशिरा का आलात असं विचारायचंय तुम्हाला. आज तुम्ही उशिरा का आलात, तर तुम्ही इंग्लिश मधून कसं म्हणणार? Why why are you late today? Why are you late today? असं बोलणार ना. तुम्ही उदास का आहात? आता एखादी व्यक्ती समोरची तुम्हाला सॅड दिसते तर तुम्ही कसं बोलणार? Why are you sad? Simple, why are you sad? चारच शब्द आहेत मोजून. Why are you sad? तुम्ही नोकरी का सोडली? आता एखाद्याला विचारायचंय की तू जॉब का सोडला, तर तुम्ही काय बोलणार? Why did you leave the job? Why did you leave the job? तो रागवलेला आहे. तो रागवलेला का आहे? Why is he angry? तुम्हाला विचारायचं की का बाबा त्याला का राग आलाय? Why is he angry? असं विचार. आता नेक्स्ट बघूया How. How म्हणजे कसे, किती. How आपण कधी यूज करतो? कसे, किती किंवा स्थिती विचारण्यासाठी वापरला जातो. To ask about manner, condition or quantity. तुम्ही कसे आहात? How are you? हे तर तुम्ही नेहमी बोलता की तुम्ही कसे आहात. How are you? तुम्ही ऑफिसला कसे जाता? How do you go to office? How do you go to office? हा शर्ट कितीला आहे? How much is this shirt? तुम्हाला प्राइस विचारायची आहे त्या शर्टची, तर how much is this shirt? तिथे किती विद्यार्थी आहेत? क्वांटिटी विचारायची आहे ना, तिथे किती विद्यार्थी आहेत? How many students are there? How many students are there?
तर आता बघूया आपण जे डेली लाईफमध्ये एक्झाम्पल्स बोलतो तर ते तुम्हाला हे डब्ल्यू एच चे शब्द यूज करून तुम्ही कसं बोलू शकता. ठीक आहे, तर आता काय म्हणायचे तुम्हाला, आज पाऊस पडला तर काय? What if it rains today? हा आवाज काय आहे? What is this noise? हा आवाज काय आहे? What is this noise? आपण केव्हा निघायचं? When should we leave? तुझी परीक्षा केव्हा सुरू होते? When is your exam starting? ठीक आहे, असं तुम्ही When म्हणजे केव्हा असेल तर तुम्ही When use करायचे. When is your exam starting? त्यानंतर बघूया Where, आपण कुठे भेटतोय? Where are we meeting? तुम्ही कुठेतरी तुमचा फ्रेंडचा कुठेतरी बाहेर भेटायचा प्लॅन ठरला पण तुम्हाला त्याची नक्की जागा नाही माहिती, तर तुम्ही काय म्हणणार? Where are we meeting? Where are we meeting? आता बघूया मला बस स्टॉप कुठे मिळेल. आता तुम्हाला हे बाहेर आहात तुम्ही आणि तुम्हाला माहिती नाही की बस स्टॉप कुठे आहे आणि तुम्हाला विचारायचंय कोणाला तरी, तर तुम्ही काय म्हणणार? Where can I find the bus stop? Where can I find the bus stop? हे नेहमी माझ्याच बाबतीत का होते? Why does this always happen to me? Why does this always happen to me? आज तू इतका किंवा इतकी शांत का आहेस? Why are you so quiet today? Why are you so quiet today? आता तुला कसं वाटतंय? How do you feel now? How do you feel now? How आता तू इतकं चांगलं इंग्रजी कसं शिकलास? How did you learn English so well? How did you learn English so well? याला किती वेळ लागेल? How much time will take it? How much time will take it? आता तुम्हाला काय करायचंय, प्रत्येकी म्हणजे what, where, when, how, why चे प्रत्येकी फाईव्ह सेंटेन्स कमेंट करायचे आहे. ऍटलिस्ट फाईव्ह फाईव्ह. जर तुम्हाला वाटलं की नाही मी याच्यापेक्षा जास्त ही तयार करू शकतो तर तसं तुम्ही कमेंट का करून कमेंट करायचे आहेत ते सेंटेन्स. ठीक आहे, आणि याच्यात तुम्हाला फिल इन the blanks करायचे जे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये होमवर्कसाठी करतो. सिम्पल. आता तुम्हाला इथे मी नाही सांगणार, आता इथे What येईल, Where येईल, When येईल, How येईल, Why येईल. ठीक आहे, तर तुम्हाला कमेंटमध्ये अँसर लिहायचं आहे. कसं लिहिणार? वन डॉट अँसर जे असेल ते, What असेल, Where असेल, टू अँसर असं तुम्ही फाईव्ह सेंटेन्स आहेत, फाईव्ह सेंटेन्सचे आन्सर कमेंट करायचे आहेत. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.